नमस्कार मंडळी, मी रोही तुमचं नव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आता माहेरी आहे मी. आता आठवडाभर इथे राहिले. इथे म्हणजे इथेच नव्हते, बाबांकडे 2 दिवस आणि नंतर मी मुंबईला गेलेले. तर मुंबईला गेल्यावर काय व्हिडिओ नाही बनवला, पण काही फोटो जे आहेत ते आता तुम्हाला इथे मी दाखवते. तिकडे जाऊन आई आणि दादा मुंबईला राहतात, तर त्यांना दोघांना जाऊन भेटून आले. तर आता मी सासरी जायला निघते आहे, तर म्हटलं जाता जाता जरा थोडं माहेरचं पण दाखवूया. बाबा, आईंनी दिलेली कापं संपली काय?
हम्म.
तिकडनं आणलेली मी,
नाही, असतील दोन तीन असतील शिल्लक.
म्हणजे ती संपवलात?
काय ते, हा संपवली.
तर बघूया बाबांनी किती संपवली आहेत ती.
<laughs> हा.
बापरे, फक्त 4च बाबा, एवढी बनवलेली त्यातली.
आता काय एवढे दिवस, 8 दिवसात झाले तेवढे.
चला आता एक तरी द्या माका याच्यात खाऊ. 8 दिवसात लगेच फडशा पाडलं नाही.
हा.
घ्या तुम्ही पण घ्या काका, घ्या. थोडी नरम झालीत ना आता,
मस्त झाले, मस्त झाले. हम्म.
जास्त दिवस राहिली म्हणून. तर मस्त झाले आहेत काप. मी ते तिकडे पण खाल्लं बनवताना आणि आता पण खाल्लं. तर आता थोडं इकडचं शेतीचं बघूया, म्हणजे नदी वगैरे थोडंफार दाखवते. तर मंडळी, हा आहे आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आणि इकडे बघू शकता बाबांनी आणून ठेवले आहेत नारळाची झाडं, जी लावायची असतील बहुतेक, विचारायला पाहिजे बाबांना. आणि इकडे समोरच आपल्या आहे खाडी. इकडे मस्त गुलाबाचं फूल पण धरलं आहे. माझ्या मते झालं, संपलं त्याचं, जे पाकळ्या गळत आहेत पण फुलं धरतात मस्त. आणि इकडे अजून आबोलीची झाडं वगैरे पण अगोदर असायची, आता काय नाही, कोणच नाही म्हणजे इकडे. आता बाबाच एकटे असतात. आणि शेती बाबा तिकडे करतात, ते दाखवते थोड्या वेळाने, म्हणजे जाणारच आहे खाली आता मी. आणि आपली खाडी पण ती जवळच आहे. आणि आता बाबा घरात आहेत, बाबांना सांगते चला माझ्यासोबत म्हणून.
अजून नाही, अजून काहीच नाही केलेलं. अजून नाही लावणी.
हे सगळं जंगल आहे मध्ये मध्ये लावतो.
कधी तोडणार कधी आणि लावणार कधी? पाऊस जाते.
पाऊस गेल्यावर लावायचं, पाऊस नाही तोपर्यंत लावायचं.
तर मंडळी आता आपण पोहोचलोय आपल्या खाडीवरती आणि आता बाबा चालला तुम्ही तिकडे. तर ही जी खाडी आहे ती आपल्या राजापूरमधून येते, जिचं नाव आहे अर्जुना नदी आणि इकडे जाऊन मिळते आपल्या जैतापूरला. जैतापूर समुद्र ना, समुद्रात ना, तर जैतापूरच्या समुद्राला जाऊन मिळते. तर ती तिचा उगम जवळपास पुन्हा वरून राजापूरच्या वरती ना, पाचलच्या इकडनं आहे.
पाचल पाचल तिकडनं सगळं पाणी आहे.
चला आता जाऊया पटकन, जाऊचा आपल्या निघूचा.
चला चला चल.
हा
कटर मारूची वाट करणार ही नदी वाहता
तर मंडळी हे आपली आहे शेती. म्हणजे बाबांनी हे काय बाबा डाळ पेरलात ना, डाळ पेरली पण ती पिवळी कशी झाली?
दाड पेरलेले. आता खत मारायचं.
खत मारूचा.
खत
अजून काय काय लावलात तुम्ही?
काय भेंडे
भेंडे खयत?
ते होत तेवढे, ते लावले तेवढे.
तर इकडे बाबांनी भेंडे लावले नाही आहेत, इकडे बघू शकता. हे बघा बांधाबरोबर लावलेले ना, हे बांधाबरोबर लावलेले आहेत. आणि कुंपण पण ह्या वर्षी नवीन, म्हणजे कोणी शेती कोण करत नाही आता, शेती सगळ्या सर्वांनी सोडली, तर बाबांनी असं स्वतः पुरतंच कुंपवून केलं नाही मस्तपैकी. आणि एवढी म्हणजे इकडनं थोडीशी 4-5 भांगे तिथपर्यंत असेल बहुतेक. तर इकडे मंडळी मस्तपैकी बाबांनी नारळाची, फक्त नारळाचीच झाडं लावलात की
नाही, पोपळी पण लावली.
पोपळी? पोपळीचा खया दाखवा आधी.
हे बघ, हे सुपारीचं, हे एक ते एक ते एक 15 लावले.
सुपारीचं झाड आहे ना, 15 मस्त. तर मंडळी अशी आहे आपली शेती. म्हणजे बाबांनी आता बाबा एकटेच आहेत म्हणून थोडीशीच शेती केली आहे बाबांनी, जास्त मोठी नाही, म्हणजे जास्त करायचं अगोदर. आणि आता आई पण, आई दादासाठी मुंबईला असते, त्यामुळे आई मुंबईला असते, बाबा येऊन जाऊन असतात. आणि बाबांना शेतीची जास्त आवड आहे, त्यामुळे शेतीची आवड पण आणि गावची पण आवड जास्त. आणि माझे आणि बाबांचे जास्त करून गुण जास्तच जुळतात, त्यामुळे बाबा पण इकडेच राहतात, त्यांना पण इकडेच आवडतं, त्यामुळे ते इकडेच असतात आणि इकडेच काय शेती बिती करून इकडेच जास्त करून राहतात. आणि मुंबईला गेले तर जास्तीत जास्त आठवडाभर, नाहीतर 10 ते 15 दिवस.
15
किती बाबा?
15 दिवस.
15 दिवस तर नाहीच राहत असणार बाबा.
हे बघ, इकडचे पण दाखव. ही पण यातलीच लावलेली आहेत नारळी पोकळी.
हां, तर बाबांनी हे म्हणजे ही वय आहे त्याच्या पलीकडे पण म्हणजे अगोदर लावलेले, म्हणजे 2 वर्ष, 1-2 वर्ष आली ना, 1-2 वर्षापूर्वी लावलेले, तेव्हा काय असा हे नाही केलं. आणि हे ह्या वर्षी नवीन, म्हणजे मी पण आता नवीनच बघते, तर मस्त केलं नाही आहे. आणि आता बघू नारळ धरतील तेव्हा येऊकच होईल.
ठिबक सिंचन करू का?
ठिबक सिंचन काय काय करशाल आता, एकट्यात म्हणून मजा मारतात. तर करा असंच मस्त गावच्या ठिकाणी असं भारी वाटतं. तर आता संध्याकाळ पण होत आली, आपल्याला लवकर जायचं आहे माझ्या घरी सासरी. तर मंडळी आता मी आले आहे माळ्यातून वरती आणि संध्याकाळ पण खूप होत आली आहे, जायचं आहे पटकन घरी. घरी जायपर्यंत काळोख देखील होईल. तर आधी चहा पिते. आणि हा मंडळी, म्हणजे माहेरकडच्या गावाचं नाव तुम्हाला काही जणांना माहीत नसेल, काही जणांना माहीत देखील असेल. तर माझ्या माहेरच्या गावचं नाव आहे विलिये आणि माझ्या सासरकडचं गावचं नाव आहे बारसू. तर आता जायचं आहे बारसूला, तर डायरेक्ट आता सासरी जाऊनच व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मंडळी आता मी घरी आले आणि घरी येईपर्यंत अंधार पडलाय. तर आईंना म्हणजे सगळ्यांनाच घरी खूप मी मिस करत होते. तर आई तुम्हाला आठवण येत होती की नाही माझी?
आठवण येत होती तर. घरात सगळा सुनसुनीत झाला होता ना 8 दिवस.
हां हां
हा, तिकडे तिकडे नाचत होती, सारू सारखी नाचत होती ना, मामी मामी कुठे आहे म्हणून.
हां.
मग.
तर मला पण खूप आठवण येत होती ह्यांची. लगेच मी जास्त दिवस न राहता 8च दिवस राहून आले. आणि तुम्हाला आता टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल की एक गुड न्यूज आहे आपल्याकडे. ती म्हणजे आपल्याकडे एक छोटंसं वासरू आलंय आणि ते वासरूला मी मगाशी जाऊन भेटले. तर आता ते निवांत झोपलेलं पण आहे. तर आता म्हटलं अंधार पण आहे तिकडे, तर मी आता तुम्हाला काय दाखवत नाही. तर तुम्हाला काय खाऊ आणलंय, देते देते, 2 मिनिटं थांबा.
मामी खाऊ आणलं की नाही?
तर आता मी उद्या सकाळीच तुम्हाला ते वासरू दाखवेन.
माझ्यासाठी पण आहे की नाही काय खाऊ?
आणलंय, सगळ्यांसाठी आणलंय.
द्या द्या, खाऊ द्या लवकर, आम्ही वाट बघतोय की नाही आरू?
चला तर ह्यांना आधी खाऊ देते सर्वांना आणि उद्या व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
होय.
तर आजीला आणि आरूला मस्कापाव खूप आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी मस्कापाव आणलेला आणि ह्यांना आणि आईंना पप्पांना लाडू आणलेत. गुड मॉर्निंग मंडळी. तर कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू होतोय. तर सुरुवातीला म्हटलं आपल्या नवीन मेंबर्सकडे येऊया. फॅमिली मेंबरचा नवीन मेंबर्स आहे हा. तर आज आम्ही मॅचिंग केलंय त्याला मी मस्त असं. बिचारा शांत आहे, शांत हाय नाही, शांत आहे ती, ती आहे ही. आणि इकडे रोज 2 वासरं असतात. तर आता ती गेली आहे बाहेर, त्यांना म्हणजे त्यांच्या आईसोबत गेली, आता कोणी नसतं. तर आता आपलं नवीन मेंबर आता असणार आहे माझ्या सोबतीला. आता घरी कोण नसलं का मला एक टाइमपास भेटला ह्याचा. आणि इकडे मस्त असं पप्पांनी त्याच्या सेफ्टीसाठी असं एक ग्रीन हाऊस लावून घेतलंय. इकडे बघू शकता मस्त निसर्ग पण आहे. पावसाची झडी बसू नये म्हणून इकडे मस्त ग्रीन हाऊस लावलं नाही. आणि इकडे आरू आली आहे. काय ग मांजरे बाबू, काय आई गेली आहे त्याची रानात ना, म्हणून बोमटत असणार ना बाबू. हा बोलते हा, यायला लवकर बबडे. चल आता आधी सुरुवातीला ह्याला आता राहू दे, ह्याच बघून जरा मन प्रसन्न झालंय मला. तर आता मी होय येईल येईल, किती बोंबटशील. तर आता माझ्या कामांना जाते, तर ह्याच्याबरोबर राहिले तर माझी कामं राहतील. हा बाबू नंतर येते हा मी परत. तर चला आता ह्यांना आधीच सकाळी जेवण लागतं, तर पटापट जेवण करून घेते. इकडे आता मसूरची डाळ वगैरे घेतली आहे, इकडे अंडी घातली आहेत. त्या अंडी खातात थोडं, म्हणजे पूर्णपणे नॉनव्हेज नाही सोडलंय, थोडंफार खातात. तर अंडी ठेवली आहे त्यांच्यासाठी. आणि इकडे आता डाळ करून घेते पटकन. आई माझ्यासाठी नाही खरवस ठेवलाय?
खरवस कुठे अजून केलेलं आहे. ते रानात वेली. आम्ही गुरं सकाळी लावलेली स्नान 8-9 वाजता आणि घरी आलेली आणि नंतर परत बाहेर काढायला गेले तेव्हा ते कधी अगोदरच वियाली.
हा हा
मग ते वासरू लुचलं, त्यानंच वियालं.
म्हणजे सर्व दूध त्याने पियालं.
मग आता ते काय संध्याकाळचं जरा काढलेलं आहे ना, आणि आता बघू जरा काय झालं तर मग संध्याकाळी बनवू का थोडंसं ते काय नंतर.
आता आपल्याला
आणि त्या आमच्या गाय काय त्या आधी चक्रम आहेत.
हा हा ठीक आहे चालेल. म्हणजे मला भेटेल तर माझी वाटणी आहे तर.
हां.
मम्मी चाय दे जरा.
गरम पाहिजे? गरम की कोमट?
जरा.
गरम पाहिजे, गरम. आता बिस्किट नाही आहे ना, मग पैसे देते, दुकानावर जाशील घेऊन येशील
आता नको, नंतर आणतो.
नंतर संध्याकाळी. मग ठीक आहे, मग हे दुपारी जाणार आहेत ना, तेव्हा मग मी ह्यांना सांगते राजापूरसून आणायला. हा आता अशीच पी की भाकरी खातेस?
बागडे दे.
भाकरी खा, चहा आणि भाकरी. हा कोणती देव? नाचणीची देव की तांदळाची देव?
तांदळाची.
तांदळाची.
तांदळा.
किती? एक?
एक एक चोक.
एक चोख की एक पाहिजे?
एक चोक.
एक चोख. थांब, एक चोख म्हणजे माहित आहे ना केवढी?
माहिती.
केवढी म्हणजे एक?
हा.
एक चोख म्हणजे एक, एक चोख म्हणजे ही एवढीशी.
हा, माहिती.
मग तू एक काय दाखवते? ओके, म्हणजे हा असं तोडून एक दाखवते.
हा,
ठीक आहे, घे.
एक चोक बोलतात त्याला.
आजीने शिकवलं वाटतं ना.
माऊ.
आरू आता चहा पी आणि आंघोळीला जा. चला आता आटपलंय माझं पण जेवण, आता ह्यांना पण वाढून घेते.
मामी भाकरी दे.
भाकरी पाहिजे? अरे वा,
अजून एक.
म्हणजे दोन चोख खाल्लेस.
तर असंच लहान मुलांना भाकरी आणि चपाती खाण्याची सवय लागली पाहिजे, नाहीतर आपण चहा आणि बिस्किट देतो. चला आता ह्यांना वाढून घेते पटकन. तर इकडे बघू शकता ह्यांच्यासाठी अंड्याचं कालवण, डाळ भात, भाकरी आणि कांदा. आणि इकडे माझी पण नेरी घेतली आहे. हे खात नाही, हा जोवला आहे तो खात नाही, तर मी पण त्यांच्यासोबतच आता नेहरी करून घेते. तर मंडळी आता घरातली सर्व कामं आटपून आई गेल्या शेतावरती, म्हणून आईंना डबा नेते. आणि सोबत इकडे मखमळी, म्हणजे आमच्याकडे गोंड्याची फुलं पण बोलतात, म्हणजे गोंड्याची झाडं आहेत ही आता फुलं धरतील नंतर, तर ती गोंड्याची झाडं वरती लावायची आहेत शेतावरतीच, तर ती पण म्हटलं हाताबरोबर लावून येते. तर मंडळी ही घाटी चढल्याच्या नंतर इकडे आपली 3 शेतं आहेत, ज्या ठिकाणी सुरुवातीला आपण काकडी आणि चिबडाची जी वेल लावलेली ते एक, आणि दुसरं ज्या ठिकाणी ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असाल तर आईंना ज्या ठिकाणी चहा दिली तर ते एक, आणि त्याच्या अजून एक वरती त्याच्या लागूनच एक वरती शेत आहे ज्याला देवखरीच्या इकडे बोलतात, तर तिकडे. तर एक वाट इकडे म्हणजे 2 शेतांना जायचं आहे ते इकडच्या साईडने जातात, आणि जिकडे आपण काकडी वगैरे लावली ते इकडनं जायचं आहे. तर आता मी इकडे जाते, तर चला जाऊया. हा गड चढून खूप दमायला होतं, म्हणजे खूप उंचावरच आहे, कशा आई चढतात काय माहिती. तर आधी देऊया आईंना गरमागरम जेवण. तर आता आले शेतावरती आणि आई बघा तिकडे आहेत. तर चला आईकडे जाऊया. पण मी येईपर्यंत माहेरून आपली रोपं पण मोठी झाली आहेत. काय करताय आई?
नाचणं वाटतं.
तर आईकडे नाचणा काढताय, म्हणजे भाताचं झालं ना?
आताच झालं, पण पाऊस जरा कमी आहे ना, म्हणून हे नाचणं लावून येते.
हा
पावसा कमी आहे तसं पावसातनं मग जमत नाही ना लावायला, चिखल होतं.
हा. आईंचा आवाज कमी येत असेल तर.
पावसात ना कमी पाऊस असला की हे लावायला जमत नाही ना, चिखल होते.
हा हा
मग आता पाऊस कमी आहे म्हणून नाचणं लावून येते. भात काय पावसातनं पण लावायला जमतं.
हा. आता लावणार आणि आत्ताच लगेच लावणार काढून?
हां, हा काय काढायचा तेवढा लावायचा.
म्हणजे इकडे लावलात पण सकाळी आईने येऊन लावलं नाही पण इथे, म्हणजे जेवढं काढताय तेवढं लगेच लावताय.
मग हां,
ह्याला पाण्याची गरज नाही,
याला पाण्याची गरज नाही.
याला पाण्याची गरज नाही. आणि भारी. आणि मी काय म्हणते, ते मखमळीची रोपं आणली आहे ती कुठे लावता? बांधावर तिकडे.
हां, चालेल.
तर ती झाडं तिकडे लावूया, जिकडे काकडी वगैरे लावली त्या वयच्या बरोबरच लावते मी. आता जेवून घ्या, आणलंय ते.
जेवूया.
पाऊस पण नाही तोपर्यंत जेवून घ्या, नाही तर पाऊस मध्येच लागतो ना.
पाऊस येईल तेव्हा जेवायचा, आधी पाऊस नाही तो परत काम करून घ्यायचं.
पावसात ना कसं जेवणार?
ते बरं, काय कागद आहे, छत्री आहे.
कागद आणि छत्री घे. ठीक आहे चालेल, जेव्हा मी तोपर्यंत लावायची जागा बघते झाडं.
पाहिलं तसेच बघ, घट्ट घालते.
दोन दोन की एक एक काडी
दोन दोन
आणि परत त्याच्यावर माती भरायची.
मग त्याला झोपला आहे ना.
ते तुला हे काढून ठेवलेलं होतं ना चारा, तो ते पण एक हे दिलं तर सगळं वाईट.
चिबुरीची दोन ना. तुझा पण डबा आणायचा ना ग, तुझा पण डबा घेऊन यायचा ना.
हा कुठे इथे पाऊस पडेल.
मग माझा आणलंस.
हा
पावसाला नाही बघ, चिखलात जरा बाहेर आलो.
तर मंडळी, सड्यावरून घरी आल्याच्या नंतर मी पण जेवले आणि थोडा आराम केला. आणि आता थोडं भांडी वगैरे घासायची आहेत आणि बाकी संध्याकाळचं जेवण वगैरे पण बनवायचं आहे. त्याचबरोबर मच्छी पण आणलेली आहे, ती मच्छी देखील साफ करायची आहे आणि बनवायची आहे. आणि तिकडे आता जे वासरू मगाशी दाखवलं त्याची आई आली आहे, तर चला त्या दोघांना पण आता भेटून येऊया. तर ही आहे आपल्या वासराची आई, हंबरते सारखी, त्याला दूध काय अजून काढलं नाही आईने. आणि पावसाने पण मस्त अशी काळोखी केलं नाही, पाऊस येतोय आता तिकडे. हे आता मगाशी वासराजवळ गेले तरी बोंबटायला लागली, तिला वाटलं मी नेते एक. बघू वासरू आपलं काय करते, दाखवते. बबडे खूप मास्क सतवतोय त्याला आता. तर आई आल्याच्या नंतर दूध काढतील आणि म्हणजे ह्याला पण दूध भेटेल. तर आता ही मांदेली पटकन साफ करूया आणि पटकन शिजवूया. आई, एवढंच 3 दिवसाचं,
3 दिवसाचा आता तीन वेळाचा काढलेला दूध आहे ते साठवलं.
सकाळ संध्याकाळ ते सुद्धा.
हां, ते फ्रीजमध्ये म्हणूनच ठेवलं होता साठवून. तर किती दिवस ठेवायचं मग आता आहे ते जरा सगळं करूया.
ठीक आहे, माझ्या पुरतं भेटेल ना, बास झालं.
खा.
तर मंडळी, खरवस तयार आहे. आणि हा खरवस जो असतो तो थंड खायचा असतो, पण मला राहवत नव्हतं खूप, तर मी गरम गरमच आईंकडनं मागून घेतला. तर आई बघते, पहिलं मीच घेतलाय, तर कसं झालंय ते त्यांना जाऊन पण सांगेल.
मस्त झालाय एकदम. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 9वा व्लॉग. आता भेटूया 10व्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.